नमस्कार मंडळी, मी पूनम, स्वागत आहे तुमचं आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती. लाडकी बहिणींसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे ई केवायसीमध्ये मुदतवाढ करण्यात आलेली आहे व ज्या लाभार्थ्यांना वडील किंवा पती मयत आहे आता त्यांना नवीन वेबसाईटवर ऑप्शन येणार आहे. त्यासाठी आपल्याला कळविण्यात आनंद होत आहे, ज्या विधवा किंवा तलाक घेतलेल्या महिला आहेत त्यांना वडील किंवा पती नाहीत तर कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. तुमच्यासाठी हा व्हिडिओ. तर आदितीताई यांनी काय म्हणले आहे थोडक्यात पाहू. आणि क्षमस्व, काही कारणास्तव आपल्या चॅनलवरती एक महिना व्हिडिओ अपलोड केले नाहीत, त्यासाठी आम्ही दिलगार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू.
के वाय सी अनेक अडचणी येत आहेत महिलांना, कारण की आपण यामध्ये अपडेट केलं आहे की पतीचं किंवा त्यांच्या वडिलांचं नाव त्यामध्ये के वाय सी केलं जावं, मात्र आता त्यामध्ये अनेक अडचणी येतात.
नाही, साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचं ई के वाय सीची प्रक्रिया ही अ, साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई के वाय सीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही, अ, त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काही स्थगिती देणार आहे किंवा शेवटची तारीख
नाही नाही, अशा अठरा नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे ई के वाय सीची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये, तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्की.
आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि काही समस्या असल्यास नक्की कळवा, रिप्लाय दिला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.